राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झालाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात पाऊस पडतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस या भागांमध्ये पावसाचा अंदाज दिलाय. तर मान्सूनची प्रगती आज झाली नाही. मान्सूनने देशाचा बहुतांश भाग व्यापलाय. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस या भागातील पाऊस कायम राहील असा अंदाज दिला. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, नगर तसंच खानदेशात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज दिलाय. विदर्भातही पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोमवारपासून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसंच सोमवारपासून पुढील तीन दिवस काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज प्रगती केली नाही. मान्सून आज कालच्याच भागात होता. मान्सूनची सीमा जयपूर, आग्रा, रामपूर, देहरादून, शिमला आणि मनाली भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. पुढील दोन दिवसात मान्सून राजस्थानच्या आणखी काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तसंच पश्चिम उत्तर प्रदेशचा उरलेला भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशचा आणखी काही भाग, जम्मू काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद आणि लडाखच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. तसंच जम्मू आणि काश्मीर, पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या काही भागातही मान्सून दाखल होण्यासाठी पोषक हवामान असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.